नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील कपड्यांचे सर्वात मोठे व्यापारी असलेले आणि विशेषतः कपड्यांच्या दुनियेतील बाहुबली असलेल्या सागर कोरे यांच्या सागर बाहुबली कलेक्शन हे नेहमी ग्राहकांच्यासाठी अनेक कार्यक्रम राबवत असतात आणि विविध सेल आणि सूट ही त्यांची नेहमी असते. आणि या पावसाळ्यामध्ये आणि येणाऱ्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये त्यांनी ग्राहकांच्यासाठी म्हणजे साधारणतः 31 जुलैपर्यंत अनेक वस्तूवरती त्यांनी ऑफर लावलेले आहेत, अनेक कपड्यांचे सेल त्यांनी लावलेले आहेत. विशेषतः सध्या शाळांचे सीझन सुरू आहेत आणि शाळा कॉलेजेस सुरू आहेत, ऑफिसेसला जातात आणि चांगल्या बॅग्स मिळत नसल्यामुळे आपल्याला सांगलीला, मिरजेला किंवा बाहेर पुण्याला वगैरे गेल्यानंतर बॅग खरेदी करावी लागते. परंतु अतिशय दर्जेदार, अतिशय चांगल्या उत्कृष्ट रेजिन आणि लेदरचा वापर केलेल्या बॅग आहेत. <clears throat> त्याच्यामध्ये लहान मुलांच्या आहेत, शाळेच्या स्कूल बॅग आहेत, मुलींसाठीच्या पर्स आहेत, लॅपटॉपच्या त्याच्यामध्ये बॅग आहेत. तर ट्रॅव्हलसाठी आपल्याला बरेचदा सामान खूप असतं, परंतु आपल्याला अशी बॅग मिळत नाही, मग त्याच्यामध्ये सामान बसत नाही. तर अशा अगदी बिग साईजपासून छोट्या साईजपर्यंतच्या ट्रॅव्हलच्या अशा खूप बॅग आणि खूप व्हरायटी भरपूर एवढ्या स्कूल बॅगच्या आणि ट्रॅव्हलिंगच्या आपल्या सॅकच्या अत्यंत जबरदस्त व्हरायटी आहेत. खास करून लेडीजसाठीच्या अतिशय आकर्षक आहेत आणि अतिशय कमी की दर जर बघितले तर अतिशय कमी. आपण सॅक 700-800 रुपये, जिथं 1000 रुपये, 2000 रुपये किमती सांगतात. अगदी सागर बाहुबलीमध्ये अगदी 400, 500, 600च्या रेंजमध्ये अतिशय दर्जेदार पद्धतीच्या बॅग्स आहेत. आणि विशेषतः आता थंडी आणि पावसाळ्याचं सीझन आहे. पावसाळ्यासाठी जे लागणारे पावसापासून संरक्षण करण्यासाठी जे रेनकोट आहेत, टोपी आहेत, त्याचबरोबर जर्किन आहेत, तेही अतिशय किफायतशीर दरामध्ये आणि दर्जेदार अशा पद्धतीच्या वस्तू या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण एक वेळ अवश्य भेट द्या.